पुणे महापालिका निवडणुकीआधी पालिकेने दिव्यांग, विधवा यांच्याकडून निराधार पेन्शन फॉर्म भरून घेतलेले होते. मात्र आज वर्ष उलटलं तरीही पेन्शन मिळालेली नाहीये. त्याचा निषेध करत शिवसेनेनं महापालिकेत आंदोलन केलं. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. लवकरात लवकर पेन्शन सुरू केली नाही तर रस्त्यावर उतरू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
पेन्शन योजनेचे फॉर्म या महानगरपालिकेच्या प्रशासनाने भरून घेतले आणि आज गेली सात ते आठ महिने झालेले आहेत. आपल्याकडे साडेबारा हजार अर्ज या ठिकाणी पेन्शन योजनेचे आलेले आहेत आणि सात ते आठ महिने झाले हे प्रशासन या अर्जांवरती कुठलाही निर्णय घेत नाहीये. नागरिक आमच्या कार्यालयामध्ये येत आहेत, पुणे शहरामधील आमच्या प्रत्येक नगरसेवकांच्या कार्यालयामध्ये जात आहेत किंवा आम्हाला पेन्शन कधी सुरू होणार आणि आम्ही या नागरिकांना उत्तर काय द्यायचं. आपण या ठिकाणी स्मार्ट सिटी बनवायचा, स्मार्ट पुणे बनवायचा आपण या ठिकाणी संकल्प सोडतोय आणि या नागरिकांना आपण वाऱ्यावर सोडतोय. यासाठी शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं.